Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथी थेपला करणार आहेत. पौष्टिक असं, चवीला तर खूपच छान. आता रेसिपीला सुरुवात करू. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले, त्यामध्ये पांढरे तीळ 1 चमचा, 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि अर्धा चमचा तिखट, 1 छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा जिरे, अर्धा चमचा धन्या पावडर. हे पावडर मसाले सगळे यामध्ये टाकायचे. चवीप्रमाणे मीठ टाकले. ही ठेचा घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि 5-6 लसणाच्या कळ्या आपल्या आबडधोबड ठेचून घेतलेलं आहे. हे कोथिंबीर टाकली आणि ओवा असा हातावर घ्यायचा आणि असं हातावर चुळून टाकायचं, म्हणजे ठेपल्याला चव छान येते. हे मेथी घेतलेली 2 वाट्या. हे मेथीला असे पानं पानच घ्यायचे, काड्या घ्यायचे नाही तर. आणि 2-3 पाण्याने चांगलं धुवायचे मीठ टाकून. मीठ टाकून धुतल्यामुळं कडवटपणा कमी होतो आणि बारीक कापून घ्यायची. पाणी नितळून द्यायची, मग बारीक कापून घ्यायची. आणि हे 2 चमचे दही, दह्यामध्ये आणि मेथीमध्येच पहिलं आपलं असं पीठ मिळवून घ्यायचं. मग आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण मळायचं पीठ. एकदम पाणी नाही टाकायचं आपल्याला, थोडं जसं लागेल तसं. आणि तुम्ही जर प्रवासासाठी नेणार असाल पाहिजे तर पूर्णपणे दह्यामध्ये मळा, म्हणजे 4 ते 5 दिवस चांगले आरामशीर टिकते. तर घरी खायचे असले तुम्ही पाण्यामध्ये मळू शकता. मग आता आपलं सगळं असं चांगलं मऊ पीठ मळून झालेलं आहे. आपण थोडंसं तेल लावून घेऊ वरनं. हे पीठ सुकल्यासारखं होतं आहे आणि पाणी पण सुटतं असं लय वेळ ठेवल्यावर. त्यामुळे आपण हे जे लगेच गोळे करून घेणार तर गोळे करून झाले की कपड्याने झाकून ठेवायचं, म्हणजे आपले गोळे असे कोरडे पडत नाहीत. मग असे आपण सगळे असेच गोळे करून घ्यायचे. लय मोठे नाही लय बारके नाही, असं चपातीला करून आपण तसेच करायचे, कारण पातळ आपल्याला ठेपले करायचे तर जेवढे होतील तेवढे पातळ लाटायचे. बघा आता पिठामध्ये सुकं पीठ लावून घेतलेले, आता चांगले लाटून घ्यायचं आपण. बघा असं आपलं आता लाटून झाले की आपण तवा गरम झालेला आहे, आता आपण तव्यावर टाकून घेऊ. बघा आता तव्यावर शेकून घ्यायचं आपल्याला दोन्ही बाजूकून चांगला. गॅस मोठा ठेवायचा. मोठा गॅस ठेवल्यामुळे चांगले मऊ होते. तर बारीक जर गॅस केला तर आपले असे कडक होतात, त्यामुळे मोठ्याच गॅसवरती शेकून घ्यायचं दोन्ही बाजूकून चांगलं असं. आणि मुलांच्या टिफिनसाठी पण द्यायला छान आहे, सकाळच्या नाश्त्यासाठी. मुलं जर पालेभाज्या खात नसेल तर असं थेपला, पराठा असं काही पण करून द्यायचं, मुलं बरोबर खातात. मग आपल्याला कुठं प्रवासामध्ये जायचं असलं ते पण घेऊन जायला चांगलं आहे, कारण हे 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते. तर त्यामुळे आपण प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो आणि मऊ पण राहतात असे. मग आता आपला ठेपला तयार झाला आहे शेकून. आता आपण तेल लावून घेऊ वरनं. तुम्हाला तूप आवडत असलं तूप लावा, तेल आवडत असलं तेल लावा, कोणतंही लावलं तरी चालतं. बघा दोन्ही बाजूकून चांगलं शेकून घ्यायचं.
आणि मोठ्याच गॅसवरती शेकायचं, म्हणजे असे मऊ असे ठेपले होते. तर आता आपण सगळे असेच करून घेणार आता. आणि असे पातळ करायचे, जेवढं होईल तेवढं पातळ केलं तरी खूप छान होते. आणि चवीला तर खूपच छान पौष्टिक असे मेथी पराठा. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.